महायुतीच्या मेळाव्याला अजित पवार गटाच्या आमदारांची दांडी. आमदार राम शिंदे यांच्या विखेंना सूचक इशारा. बंधन लॉन येथे रविवारी दुपारी चार वाजता आमदार राम शिंदे यांनी ही टीका केली. नगरमध्ये महायुतीच्या जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळाव्याला खासदार सुजय विखे यांचे कट्टर विरोधक असलेले राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांनी आणि काही त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी पाठ फिरवली. दुसरीकडे आमदार राम शिंदे यांनी विद्यमान भाजपाचे खासदार सुजय विखे यांचं नाव न घेता उमेदवार कोण आहे कोण नाही याची चिंता करू नका. अमित शहा आणि जे पी नड्डा यांच्याकडे विकसित तंत्रज्ञान आहे, त्यामुळे त्यांना कोण काय करत आहे याची माहिती आहे, असे वक्तव्य करत विखे यांना सूचक इशारा दिला. कोण खासदार आहे कोण आमदार आहे हे बघण्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपल्याला निवडून द्यायचे आहे, असे त्यांनी सांगितले.
खरं तर वास्तविक पाहता आपल्या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आलं. आणि महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर मला वाटतं युतीचा आणि महायुतीचा या सरकार आल्याच्या नंतर हा पहिलाच मेळावा आहे. आणि त्यामुळे निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या राज्यामध्ये काय परिस्थिती असावी त्यामुळे आपल्या शीर्ष नेतृत्वाने विचार केला. एकाच वेळेस राज्यात छत्तीस ठिकाणी महायुतीचे मेळावे आयोजित केलेत आणि छत्तीस ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हे मेळावे सुरू आहेत. नरेंद्र मोदीजी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आणि विश्वविख्यात नेते यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये विकसित भारत संकल्प यात्रा प्रत्येक गावामध्ये गेली. प्रत्येक गावामध्ये जाऊन सगळ्या लाभार्थ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला पदाधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. आणि खऱ्या अर्थानं आपल्या भागामध्ये परिसरामध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारची कामं केंद्राच्या माध्यमातून राज्याच्या माध्यमातून केले आपणही सर्वजण जाणता की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय मोठे निर्णय घेतले आणि त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी देखील केली. आपण कुठेही जात असाल बघत असाल तर सगळे नॅशनल हायवे हे अलीकडच्या कालखंडामध्येच आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय चांगल्या पद्धतीचे उत्तम दर्जाचे नॅशनल हायवे आपण पाहतोय. समृद्धी मार्ग असेल रात्री मला वाटतं अटल सेतू सुद्धा जगामध्ये दहाव्या क्रमांकाचा ब्रिज सुद्धा आपल्या इथे झालेला आहे. आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये गोर गरीब वंचित दुर्लक्षित घटकांना सुद्धा मोदीजींच्या नेतृत्वामध्ये न्याय देण्याची भूमिका घेतली.
गेल्या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये ज्याचा हातावर पोट आहे, ज्याला अडचणी कोविडच्या कालखंडामध्ये आल्या, त्यांना देखील आज तागायत ऐंशी कोटी जनतेला गहू आणि तांदूळ फुकट देण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झालं. आणि त्यांना माहीत होतं की सगळे माणसं या कोविडच्या कालखंडामध्ये, एका जगाच्या महामारीमध्ये अडचणीत आलेले, खिशात पैसा नाही, परंतु ही महामारी परत पाठवायची असेल तर सर्वांना वॅक्सिनेशन झालं पाहिजे. आणि कोविडचं वॅक्सिनेशन देखील फुकट देण्याची योजना त्यांनी आणली. व अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. राज्य सरकारच्या वतीने कर्जमुक्तीचं धोरण हाती घेतलं, पण खऱ्या अर्थानं महायुतीचं सरकार आल्यानंतरच कर्जमुक्ती मिळाली. नियमित कर्ज भरणाऱ्याला सुद्धा पन्नास हजार रुपयाचं अनुदान देण्याचं काम केलं आणि एक क्रांतिकारक निर्णय या राज्यामध्ये झाला, तो म्हणजे पिकाचं जे काही पीक विमा उतरवायचा आहे त्याला प्रीमियम भरण्यासाठी जो काही पैसा लागत होता, फक्त एक रुपयामध्ये शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी पीक विमा देखील काढण्याचं काम या महायुती सरकारच्या माध्यमातून झालं. आणि बंधूंनो, आता आपल्याला माहीत आहे, आपण सर्वजण या पिढीतले लोक भाग्यवान आहोत. आपल्या सर्वांच्या साक्षीने अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच्या अगोदर काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्धार झाला, उज्जैनचा जीर्णोद्धार झाला, काश्मीर सारखा प्रश्न निकालात काढला. आणि म्हणून या बावीस तारखेला हा निर्णय करत असताना खऱ्या अर्थानं किती निष्ठा, किती श्रद्धा असावी याचा देशाच्या पंतप्रधानांनी विचार केला. नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये त्यांनी अनुष्ठानाला आता सुरुवात केलेली आहे. बावीस तारखेपर्यंत देशाचे पंतप्रधान हे अनुष्ठान करणार आहेत. संप्रदायाच्या माध्यमातून हिंदू संस्कृतीला साजेल असा हे विश्वविख्यात नेतृत्व म्हणजे नरेंद्र मोदी आहे. आणि हा एक सण आहे, हा एक उत्सव आहे, हा एक महा महोत्सव आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा तर अयोध्येमध्ये होणार आहे, सगळ्याला जाता येणार नाही. आणि अक्षरशः आपल्या सगळ्यांच्या घरपोच झालेला आहे. त्या निमित्तानं भजन असेल, कीर्तन असेल, जे काय करता येईल ते प्रत्येक जणांची आपल्या गावामध्ये करण्याची आवश्यकता आहे, महाप्रसाद करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वामध्ये बहुआयामी हे नेतृत्व सर्व सेक्टरमध्ये प्रगती पथावरती आहे. आपण देशातली पाचवी इकॉनॉमी म्हणतो, त्या दृष्टिकोनाने आगेकूच केलं, फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं लक्ष ठेवलं, आता चार ट्रिलियन डॉलर आपण पास देखील केलं. म्हणून कोणती गोष्ट अशी नाही की नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण विकास करू शकलो नाही. सगळ्या स्तरावरती सगळ्या सेक्टरवरती नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा देश आपला पुढे जात आहे. हा देश आपला जगाचा महासत्ता करण्यासाठी एकशे चाळीस कोटी नागरिकांचं सहकार्य साथ पाहिजे. आणि म्हणून सांगितलं सबका साथ सबका विकास सबका विश्वास आणि निवडणुकीच्या कालखंडामध्ये सगळ्यांचा प्रयास. अशा पद्धतीची घोषणा दिली प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्याचे काम देखील केलं. आणि म्हणून साठी या महायुतीच्या मेळाव्यामध्ये मला या ठिकाणी चर्चा करावीशी वाटते. रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या अनुषंगाने देखील महायुतीचा मेळावा अतिशय महत्त्वाचा आहे. आपण राजकीय पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि नेते आहोत. येणाऱ्या निवडणुका देखील आपल्यासाठी सर्वांसाठी देशासाठी महत्त्वाच्या आहेत. आणि त्या अनुषंगाने देखील चर्चा करायची आवश्यकता आहे. मी व्यासपीठावर बघत होतो. व्यासपीठावरती माझं लक्ष होतं. मी दक्षिणेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये बोलणार आहे. निवडणुकीमध्ये उमेदवार जेव्हा उभा राहतो आणि जो निवडून आलेला उमेदवार आहे त्याच्यानंतर पडलेले तिन्ही उमेदवार व्यासपीठावर आहे. कर्डिले साहेब असतील कैलासवासी राजू राजळे नाहीत पण मोनिकाताई राजळे होत्या. संग्राम भैया जगताप पण इथं आहे. मी म्हटलं हे तीन तर पराजय झालेले उमेदवार आपल्यामध्ये उपस्थित आहेत. विजयी झालेले उमेदवार उपस्थित आहेत. पण एवढी निवडणूक जवळ येऊन सुद्धा विरोधी उमेदवाराची चर्चा का होत नाही? विरोधी उमेदवाराचा अजून देखील कोणी इच्छुक आहे म्हणला असं माझ्या तरी ऐकवत नाही. आणि म्हणून साठी ही निवडणूक ही तुमच्या आमच्यासाठी सन्मानाची आहे प्रतिष्ठाची आहे देशाच्या हिताची आहे. नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याची आहे. त्यामुळे मतभेद करण्याची आवश्यकता नाही. मतभेद असूच शकत नाही. पण कर्डिले साहेबांना जरा शंका आली. जावायांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर देण्याची आवश्यकता नव्हती मी होतो ना. संग्राम भैया म्हणले मी समन्वयक आहे. काय अडचण असेल ते मला सांगा. तुमच्या वतीने मी संग्राम भैयाला सांगतो की ते लोकसभेचं आणि विधानसभेचं काहीतरी म्हणतायत एकत्र. कारण आम्ही तर आहोत पण तुम्ही समन्वयकाच्या भूमिकेत आहे. बघा जमलं तर एकत्र करा आमची काही अडचण नाही. तुम्ही भाषणात बोलले नाही त्यामुळे मला आता ते बोलता येणार नाही. पण हिताच्या सगळ्यांनी ऐकलंय.
आणि म्हणून शेवटी प्रश्न महायुतीमध्ये गर्दी झाली. लोक म्हणत होते निरोपच नाही. कोण येतोय का नाही? मी सकाळी फोन केला दिलीपरावला म्हणले किती लोक आहेत? म्हणले शंभर येते अकरा वाजता शंभर ते दीडशे लोक होती. बरोबर आहे प्रसंग आहे का? शंभर ते दीडशे लोक होते. आता बसायला जागा आहे का? महायुती भरगच्च भरून पुरून विरोधकाला चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं काळजी करायची आवश्यकता नाही. पण आत्मविश्वासाने पुढे जाण्याची देखील आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टी शिवसेना नैसर्गिक किती आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचं देखील समर्थन सरकारला आहे. येणाऱ्या निवडणुकीत आहे. त्याच्यामुळे हा महामेळावा आयोजित केलेला आहे. कुठेही कार्यकर्त्याच्या मध्ये राज्यापासून गावापर्यंत मतभेद राहता कामा नये. येणाऱ्या नाव निवडणुकीला आपल्याला सर्व ताकदीनिशी लढायचं आहे सर्व ताकदीनिशी जिंकायचं आहे. आणि म्हणूनसाठी येणाऱ्या कालखंडामध्ये महायुतीच्या मेळाव्याची आवश्यकता आहे. आणि कुठलाही नेता असो कुठलाही पदाधिकारी असो महायुतीच्या संदर्भामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये अमित भाई शहांचं तंत्र आले. अमित भाई शहांचं तंत्र आले. त्याच्यामुळे मी देखील पराजयाची विचार चर्चा विनिमय केली असेल तरी काही सिरियस घेऊ नका. कारण मी दोन चार राज्यात फिरून आलोय. कधीही केव्हाही काही होऊ शकतं. पण ज्यावेळेस नेता निवडीची वेळ आली त्यावेळेस राजनाथ सिंग यांनी चिठ्ठी वसुंधरा राजेंच्या हातात दिली आणि त्यांना सांगितलं कोणते? भजनलाल शर्मांचं मुख्यमंत्री पदासाठी नाव डिक्लेअर करा. केलं की नाही? हे आता नवीन तंत्रज्ञान डिजिटल आलंय. हे भारतीय जनता पार्टी अमित भाई जे पी नड्डा मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली अतिशय टेक्निकल आणि डिजिटल टीम काम करते. दुसरा अनुभव सांगतो मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांच्या मतदारसंघामध्ये माझी नेमणूक केली होती. ते निवडूनच येणार होते. पाच वेळा आमदारकी पाच वेळा खासदारकी जिंकले. अकराव्या वेळेस एक लाख पाच हजार मताधिक्याने अकराव्या वेळेस शिवराज सिंग चौहान जिंकले. अठरा वर्ष मुख्यमंत्री होते. सगळ्या मीडियाचं त्याचबरोबर सर्व राजकीय विश्लेषकाचं मत होतं की आता पुन्हा एकदा एकशे सहासष्ट जिंकले ज्यांच्या नेतृत्वाखाली ते शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री होणार.
पण मी दरम्यानच्या कालखंडामध्ये परत सिकंदराबादला गेलो. मी सिकंदराबादच्या जिल्ह्याचा प्रमुख तर माझ्या अंतर्गत सनतनगर म्हणून एक विधानसभा होती. तिथे एक मध्य प्रदेशचा प्रमुख होता. मी त्याची मिटिंग घ्यायला गेलो विधानसभा क्षेत्रामध्ये. त्या विधानसभा क्षेत्रामध्ये मिटिंग घ्यायला गेलो म्हणला साहेब माझा नंबर सेव्ह करा. मी म्हणलं माझा मोबाईल नंबर सोपा आहे तुम्ही माझा डायल करा म्हणजे मला तुमचा येईल. मग मी सेव्ह करतो. ही घटना घडली पंचवीस नोव्हेंबरला. ही घटना घडली पंचवीस नोव्हेंबरला आणि अकरा डिसेंबरला मध्य प्रदेशचा मुख्यमंत्री घोषित करायची वेळ आली. त्यावेळेस ते सन्माननीय ग्रस्त निम्म्या सभागृहाच्या पाठीमागे बसले होते आणि त्यांचं नाव होतं डॉक्टर मोहन यादव. त्यांना मुख्यमंत्री पदाचं नाव घोषित केलं आणि ते मधल्या भागापेक्षा मागे बसले होते. त्यांना बोलवलं आणि मुख्यमंत्री पदाची शपथ दिली. त्याच्यामुळे आता कठीण आहे साहेब. हे शिफारसी लॉबिंग ऑलरेडी सहा महिन्यापासून सगळे सर्वे चालू आहेत. माझं होतं ते पद गेलंय. माझ्या पदाची काळजी करू नका मागच्या दाराने थेट पुढे आता मी. त्यामुळं आता आपल्या आपली चौकशी करून गेलेलं सुद्धा लक्षात कुणाच्या येणार नाही. असं हे अमित भाईचं आणि जे पी नड्डांचं तंत्रज्ञान आहे. अजून एक छोटा किस्सा सांगतो सिकंदराबादमध्ये गेलो. त्यांनी एका आय टी सेक्टरमधल्या मुलीची ओळख करून दिली संघटन मंत्री होता. म्हणजे पिछले छह महीने से मैं यहाँ काम कर रही हूँ. मैं क्या काम है? अशी मुलगी होती ती की सगळ्या पक्षाचं डेली रिपोर्टिंग करत होती केंद्राला. त्याच्यामुळं कोण काय करत आणि कोण काय नाही करत हे महत्वाचं नाही. कोण आमदार होईल किंवा कोणी खासदार होईल हे महत्वाचं नाही. सरकार आपलं आलं पाहिजे. उमेदवार आपला निवडून आला पाहिजे. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले पाहिजे. हे या ठिकाणी महत्वाचं आहे. त्यामुळं काही काळजी करण्याची आवश्यकता नाही. आणि असं.